नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, खादड कांदे काका हो गेले 225 रुपये.
225.
हे बघू शकता मित्रांनो, पावती 225 रुपये गेले. लाल कांदा आहे भाऊ, का हो गेले? 331 रुपये गेले ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. भाऊ का भाव गेले?
461.
461 रुपये गेले ही पावती. खादड कांदे मित्रांनो, काका भाव गेले?
92 रुपये.
192 रुपये गेले ही पावती. भाऊ का भाव गेले? 701. कुठले? कोल्हेवाडी. खर्च फिटला कांद्याचा? फिटला. हे बघू शकतो मित्रांनो, 700 रुपये गेले. मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. बाबा काय भाव गेला?
800 रुपये.
800 रुपये. हे बघू शकतो मित्रांनो, भाव 800 रुपये गेला आहे. सेम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका भाव गेले? 500 रुपये गेले ही पावती. क्वालिटीचा कांदा आहे. भाऊ का भाव गेले? 968. हे बघू शकतो मित्रांनो, पावती 968 रुपये गेले. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ का भाव गेले?
601 रुपये.
601 रुपये. कुठला कांदा?
अंदर.
अंदर. हे बघू शकतो मित्रांनो, 601 रुपये गेले. मित्रांनो, गोळा माल आहे. भाऊ का भाव गेले?
1462.
1462. कुठला कांदा?
वडजी.
वडजी. हे बघू शकतो मित्रांनो, 1462 रुपये गेले. बघू शकतो मित्रांनो, मोठा साईज. भाऊ का भाव गेले?
936.
936. कुठला कांदा?
बोलेगाव.
बोलेगाव. हे बघू शकतो मित्रांनो, 936 रुपये गेले. मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले?
861.
801.
महाग झाला ना ते.
हा ना, बरोबर आहे ना.
लुटायला नाही गेले आता एक.
हा ना, हा ना.
काही आहे का त्याच्यामध्ये?
खर्च किती झाला कांदा?
खर्च खर्च काय विचारतो, खर्च काढला तर मग आटे घ्यायचा प्रकार येतो.
हा, बरोबर आहे ना. हे बघू शकतो मित्रांनो, 861 रुपये गेले कांदा. बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. काका भाव गेले?
990.
990 रुपये गेले ही पावती.
अशा क्वालिटीचा कांदा आहे. काका, भाव गेले? 941. बघू शकतो मित्रांनो, भाव 941 रुपये. हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, का भाव गेले?
1526.
1526. कुठला कांदा?
60.
खेडीसाठी. व्हरायटी कोणती कांदे?
येलोरा.
येलोरा. हे बघू शकतो मित्रांनो, पावती 1526 रुपये गेले. व्हरायटी येलोरा आहे कांदे. बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
टाकून घेऊ म्हणलं, डिझेल बिझेल टाकून घेऊ, भारी काय होईल बा?
हा, बरोबर आहे ना. कुठला कांदा?
आणि कुठं?
आणि कुठं? परवडत का शेतकऱ्याला? परवडत का?
मग परवडत मग. 351 म्हणजे बाईला रोज 300 रुपये परवडत मग शेती काय जगत नाही.
बरोबर आहे. हे बघू शकतो मित्रांनो, 351 रुपये गेलेला आहे. हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
1205.
1205. कुठला कांदा?
निमगाव मठ.
निमगाव मठ. व्हरायटी कोणती कांद्याची?
पंचगंगा.
पंचगंगा. हे बघू शकतो मित्रांनो, 1205 रुपये गेला आहे. व्हरायटी पंचगंगा आहे. मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा, का भाव गेले? 1050. कुठला कांदा? बादापूर. हे बघू शकतो मित्रांनो, 1050 रुपये गेलेले आहे. साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, का भाव गेले? 561. हे बघू शकतो मित्रांनो, पावती 561 रुपये. एकदम टॉप क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
1751.
1751. कुठला कांदा?
शिर्डीसाठी.
शिर्डीसाठी. व्हरायटी कोणती कांद्याची?
पंचगंगा.
पंचगंगा. हे बघू शकतो मित्रांनो, पावती 1750 रुपये गेले. व्हरायटी पंचगंगा आहे.